जय शिवराय मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आज आहे शिवजयंती आणि सकाळ सकाळ आम्ही चाललोय कुठंतरी प्रवासाला. तर तुम्हाला कळेल ते पुढं. इकडं अर्णव उठून उठलाय झोपेतून, तुम्ही बघू शकता. आता तो काही वेळाने उठल्यावरती इकडं महाराजांची पूजा वगैरे करेल, ते तुम्हाला दिसेल व्हिडिओमध्ये. तर आम्ही भेटतो आता पुढे तुम्हाला रस्त्यात. व्हिडिओ नक्की बघा, खूप इंटरेस्टिंग असणार आहे. ये पण पण तर गाईज, आता निघालोय आम्ही. अर्णव बाय बाय. हां, घर उघडे ठेवून जाऊ नको हं कुठं. काय वाटलं तर फोन कर, ठीक आहे? बाय. इकडे पप्पी दे, पप्पी दे. हे बघा, आपले जुने मित्र भेटले. गणेश शेठ बँकॉकला होते आपल्याबरोबर, पण आता नाही येत आज ते. तर आता आपण पूजा करू आणि निघू. गाईज, हे बघा इकडे आमच्या सायली मॅडम पूजा करतायत.
आम्ही पण थांबतो. हा, आपण करू ना. या. एक ताटबीट घेते.
काय घेते तुम्ही? नमस्कार करा फक्त आता.
हे बघा इकडं गाडीची पूजा चालू आहे गाईज आता.
वाया घालू नका.
हळदी कुंकू वाया नका करू. हा.
मग काय ते गाडीला लावून
अगं बाई.
हे बघा इकडं गणेश शेठ.
फोडू का नारळ?
नारळ फोडणार आहे.
सरका तिकडं.
तिकडे घ्या शेंडी. शेंडी. देवा.
ए
हम्म.
नासका निघाला बाई. ते काय करू?
एक इकडे एक तिकडे टाक.
एवढा मोठा इकडं.
गेले काय? Bye bye bye. Ganpati Bappa.
Morya.
चला मित्रांनो, आता भेटतो तुम्हाला मध्ये रस्त्यात. गाईज, आता आम्ही नगरच्या पुढे आलोय. ऑलमोस्ट एकशे पस्तीस किलोमीटर कव्हर केलेलं आहे. आता इकडं पांढरीचा पूल म्हणून आहे, इथं श्री साई बेळ आहे, तिथं आम्ही थांबलोय. आता तिथं चहा नाश्ता घेतो आणि भेटतो तुम्हाला पुढे. बघूयात आज किती किलोमीटर कव्हर होते प्रयागराज. भेटतो थोडा वेळ. आता आम्ही सकाळ सकाळ मस्त ब्रेड जाम खातोय.
विचारा काय गरम
हे बघा इकडे चहा आलाय गरम गरम.
वडापाव आहे.
तर आता भेटतो थोड्या वेळाने. आता आज बघू किती अंतर कव्हर करतोय आम्ही.
बघू नाही हो.
एकशे पस्तीस किलोमीटर आलोय.
तुम्ही तर माझे बोल बच्चन केली माझ्यासमोर, आता मारायचं.
आता दुपारी झोप झोप लागली की झाडाखाली गाडी लावायची आणि झोपायचं. भेटतो थोडा वेळ.
काय आम्ही चाललो आता नागपूरला. नागपूर आणि तो सरळ गेलाय, तो रस्ता गेलाय मुंबई.
मुंबई.
यो किती छान रोड आहे.
व्हेरी मुंबई.
इकडं शेती बघा किती मस्त आहे. आणि इकडं राडक्या मॅडम
झोपली मी गप्पा की.
राडक्या मॅडम बसलेले आहेत मित्रांनो. तर आता तुम्हाला दाखवतो कसा आहे समृद्धी हायवे.
हा, समृद्धी आहे.
हा हे बघा इकडं चालू झालाय समृद्धी हायवे.
फुलं दाखवा पांढरी पिवळी.
आणि फुलं बघा किती छान आहेत.
नवरात्रात वापरतात टगरीचे.
कशाची
नवरात्रात त्याची माळ असते देवीला.
मॅडम म्हणतायत नवरात्रात वापरतात. आता बघा इकडं नागपूर बघा, चारशे अडुसष्ट किलोमीटर नागपूर है.
वाव, काय लोटस लावलेत बघितलं का? चलो, अभी कैमरा ऑफ होने जा रहा है और कॉन्सेंट्रेट ऑन ड्राइविंग ओनली.
और अभी हम लोग डायरेक्ट नागपूर मिलेंगे आपको. <laughs> मित्रांनो आता आमचे पहिले पाचशे किलोमीटर कव्हर झालेले आहेत. आता जरा गाडीला आराम द्यायसाठी थांबलोय. एक दहा पंधरा मिनिटं ब्रेक घेणार आणि मग पुढे जायचंय. बघूयात आज किती किलोमीटर कव्हर होते, किती वाजेपर्यंत पोहोचतोय. साधारण चार सव्वा चारला नागपूर पास होईल असं म्हणतोय. बघा किती जोरात गाड्या येतात, स्पीड बघा. आणि स्पीड लिमिट आहे एकशे वीस, पण लोक एक दोन स्पीडने गाड्या चालवतात, त्यामुळे ऍक्सिडेंट होतो. ऍक्सिडेंट होण्याचं कारण दुसरं काय नाही. तर भेटतो आता तुम्हाला पुढं. हायज आता दहा पंधरा मिनिटं झाली आता आम्हाला इथं. आता दुसरी गाडी आलेली तेलंगणा स्टेटची, ते काय म्हणतात बघू. बघा आता आम्ही नागपूरला पोहोचलेलो आहो.
पाठवता त्यांना एसटी. ठीक आहे. आता आई का अर्णवनी काय भांडी बिंडी ठेवली असेल तेवढी घासून टाक, मशीन लावून टाक कपड्यांची.
हे बघा हा इकडचा रस्ता आता अमरावतीला.
हा
आता आपल्याला कुठला जबलपूर रोड पकडायचा ना, आता जबलपूर रोडला जायचंय आम्हाला.
हम्म. हा, बाय.
गाणं आता भेटतो तुम्हाला, दाखवतो कुठे. हे बघा मित्रांनो, आता आम्ही हे बघा मित्रांनो, आता आम्ही समृद्धी महामार्ग सोडला, जवळपास साडेसातशे किलोमीटर आलोय आणि या ठिकाणी आता चहा चहा नाश चहा वगैरे पिण्यासाठी थांबलोय. आणि मग आता इकडनं पुढं जायचं जबलपूर, तीनशे पाच किलोमीटर आहे. तर बघू आता किती वेळ लागतोय पुढं. हे बघा, नाईन्टी सेवन किलोमीटर प्रयागराज आहे आता मित्रांनो, फक्त नाईन्टी सेवन किलोमीटर. नक्की जी पी एस बरोबर दाखवतोय का बोर्ड बरोबर दाखवतोय काय माहिती, आता गेल्यावरच कळेल. मित्रांनो, काल संध्याकाळी नागपूर नंतर आम्ही थोडं पुढे गेलो आणि काही किलोमीटर नंतर आम्ही साडेआठ वाजता जेवण केलं. त्यानंतर रात्रभर प्रवास केला आणि प्रयागराजला पोचलो सकाळी पाच वाजता. प्रयागराजला पोचलो म्हणजे अजून पासष्ट किलोमीटर बाकी आहे मित्रांनो प्रयागराज. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा.